मित्रांनो, शुभ सकाळ. आंघोळ पिली, टकाटक जेवण केलं, आता टाकळीला आलोय. ही तळ्याचं कसं काय केलंय बघा मित्रांनो. तर तळ उपसिले, सगळं गाळ काढलाय आणि गाळ काढून निवांत हे केलंय मित्रांनो. तर आज यूट्यूबला मित्रांनो खरं आनंदाची बातमी, मनात आंबेडकरांचा व्हिडिओ टाकला मित्रांनो, खूपच लाईक वाढलेत, खूप चांगलं चाललंय. आज 8 पटीने व्हिडिओ वाढले, माझ्या मनासारखं झालं मित्रांनो. तुम्ही असा प्रतिसाद दिला ना मोठ्या व्हिडिओला, मला काय वाटत नाही रे, तुम्ही देतच नाहीत. तर आज बघा, चला तुम्हाला दाखवतो. आता मी चाललोय तिकडं JCB तर चला बघा, तो इकडं गाळ सगळं उपसिलाय तळ्यातला. तळ्यात बकास वातावरण आहे, मस्त मोठं तळ आहे. टाकळी खंडेश्वर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, नाही अहिल्यानगर. तर मित्रांनो बघा इकडं कसं बकास आहे, तर गाळ उपसिलाय. आणि मी आज इकडं आलो टाकळीला, टाकळीला येणार होतो. तर आत्ता बहिणीची तर जेवलो, माऊलीकडे चाललोय. म्हणलं एखादा व्हिडिओ आज ब्लॉग बनवा, लई दिवस झालं मोठ्याला व्हिडिओ, छोटे व्हिडिओच लई गाजत आहेत मोठ्या व्हिडिओपेक्षा, पण लाँग व्हिडिओ बी आले पाहिजेत त्याला, मोठे व्हिडिओ बी जोडले गेले पाहिजेत. तसं नाही. कसं वाटलं तर सांग आपल्याला. बघा इकडं कसं उकारलंय JCBने, बघितलं का, खडूक सगळा इथं. तर कसा वाटला ती सांगा मला. तर बघा इकडं आता गाळ, चला हळूहळू चला पुढं ढकली तो. मोठा मोठा व्हिडिओ बनवायचा आहे चांगला. मित्रांनो तुम्ही सगळं खूप गप्पा मारतोय, हे करतोय, पण काय लोक लाईक करीत नाहीत, लय लाईक करीत नाहीत. आपल्याला 18-17 झाले नाही ऊस, 4000 वॉच टाईम, तर बरं आहे मित्रांनो. बघा आता इकडे चाललोय आपण. हे गाळ कसं काय केलाय बघितलं का? ह्या तळ उकरून टाकलंय रानातलं सगळं इकडं. सर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, bye bye, thank you.